नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत पशुसंवर्धन आयुक्तालय भरती 2026 यामधील सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे पशुधन पर्यवेक्षक म्हणजेच लाईव्हस्टॉक सुपरवायझर, याचे एकूण 266 पदे मंजूर झालेली आहेत. या पदांची परीक्षा MPSC म्हणजेच महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन आयोगामार्फत घेतली जाणार आहे. ती जाहिरात नेमकी कधी येणार आहे, परीक्षा ऑनलाईन होणार का ऑफलाईन होणार आहे आणि आपल्याला नेमकं मार्क किती पाहिजे असणार आहेत, म्हणजे 200 पैकी 160 मार्क कसे मिळवायचे आहेत, त्याच्याकरिता नेमकं अभ्यास कसा करायचा आहे, नेमक्या कोणत्या बाबी महत्वाच्या आहेत त्या बाबी तुम्हाला जाणून घ्यायच्या आहेत. त्यानुसार तुम्हाला अभ्यासाचं नियोजन, त्याचं अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. जे विद्यार्थी नवीन अभ्यास करतायत किंवा ज्यांनी बरेच दिवस झाले अभ्यास चालू आहे परंतु बऱ्याच परीक्षेमध्ये अपयश आलेलं आहे, त्या विद्यार्थ्यांकरिता एक महत्त्वपूर्ण योग्य मार्गदर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून केलं जाणार आहे. त्याकरिता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर त्या अभ्यासाच्या नियोजनापूर्वी नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन वर्षानिमित्त आपण पशुधन पर्यवेक्षक या बॅचवरती आजचा शेवटचा दिवस आहे ऑफरचा, 1 ते 5 जानेवारी पर्यंत 2000 रुपयामध्ये तुम्हाला 6 मंथ करिता ऑनलाईन बॅच म्हणजे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल करून देणार आहोत. यामध्ये तांत्रिक विषयासहित सर्व विषय अगदी बेसिकपासून शिकवले जाणार आहे. टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण याचं सर्व काही अवेलेबल होणार आहे. मग ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8329588625 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. ओके, तर अधिकची माहिती तुम्हाला कॉल किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमामधून दिली जाणार आहे. तर आता बघा, या ठिकाणी पशुधन पर्यवेक्षक ज्या विद्यार्थ्यांचा LSS चा डिप्लोमा किंवा डिग्री कंप्लीट झालेली आहे 10वी नंतर किंवा 12वी नंतर, ते विद्यार्थी याकरिता मेल अँड फिमेल पात्र ठरणार आहेत. आणि वयोमर्यादा ओपन करिता 18 ते 38 आणि जर कॅटेगरीमध्ये असतील उमेदवार तर 18 ते 43 वर्ष वयोमर्यादा आयोगाने डिक्लेअर केलेली आहे. कोणत्याही पदाकरिता हीच वयोमर्यादा असते. मग त्यांनी यामध्ये प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल, अंशकालीन उमेदवार आहेत, अनाथ, दिव्यांग उमेदवार आहेत किंवा माजी सैनिक आहेत, यांच्याकरिता त्यामध्ये 4-4 5-5 वर्ष वयाची वयोमर्यादा शिथिलक्षम करण्यात आलेली आहे. तर बघा, साधारणतः ही जाहिरात 266 पदांची तर मान्यता प्राप्त जागा आहेत, जागा एवढ्या भरल्या जाणार आहेत. तर ह्या जाहिरात कधी येणार आहे या प्रश्नाचं उत्तर सुरुवातीला मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की या जानेवारी एंड पर्यंत तुमचं MPSC परीक्षेचं स्वरूप काय, स्वरूप आणि योजना, परीक्षा कशा स्वरूपात कशा पॅटर्न राहणार आहे आणि कशी घेतली जाणार आहे, ऑनलाईन ऑफलाईन स्वरूपामध्ये होईल, त्याचा पेपर फर्स्ट पेपर सेकंड असेल का डायरेक्ट एकच एक्झाम असेल आणि डायरेक्ट तुमचा निकाल लावणार आहेत, मग त्यामध्ये कशा स्वरूपाचे डिवायडेशन केलेलं आहे, मार्क डिस्ट्रीब्युशन, कोणते विषय असणार आहेत, तर अगोदरचे आपले जे विषय आहेत ते आपण तर सांगणारच आहोत. ओके, हे सगळं जाहिरात साधारणतः तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एप्रिल किंवा मे मध्ये येण्याची दाट शक्यता आहे, कारण पुढचा महिना सुद्धा आचारसंहितेमध्येच आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, त्यामुळे आचारसंहितेमध्ये कोणत्याही पदाची जाहिरात प्रसिद्ध होत नाही आणि पहिल्यांदाच आयोगामार्फत ही परीक्षा कंडक्ट केली जात आहे, त्यामुळे सगळ्या काही गोष्टी नवीन आहेत, त्याचं सगळं स्वरूप, पेपर पॅटर्न ठरवलं जाणार आहे, त्यासाठी समिती वगैरे नेमण्यात आलेली आहे. 160 आता परीक्षेमध्ये आपल्याला कोणतीही परीक्षा असो 200 पैकी 160 प्लस म्हणजे मग किती असो, 170, 175, 180 पर्यंत मार्क कसे मिळवायचे आहेत. मग याकरिता रात्रंदिवस अभ्यास करावा लागणार आहे का, 12-12 तास, 18 तास, 18 तास नाही. तर तुम्हाला दिवसातले आता बरेच विद्यार्थी फील्डवर्क वरती आहेत, कोणी पार्ट टाइम जॉब करते, कोणाचं कॉलेज चालू आहे, तर त्या विद्यार्थ्यांकरिता 6 तास तरी दिवसातले निघू शकतात आणि काढायचे आहेत. आपल्याला जर सरकारी नोकरी मिळवायची आहे तर तेवढे प्रयत्न आपण करणे गरजेचे आहे. मग याच्यामध्ये डिवायडेशन करू शकता, 3 तास तुम्ही सकाळी, 3 तासाचं रात्रीचं नियोजन करू शकता. मग सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला जे विषय अवघड जातात, यामध्ये इंग्लिश विषय असेल अवघड जाणारा किंवा तुमचा टेक्निकल आहे, या विषयावरती जास्तीत जास्त भर द्यायचे आहे. मग रात्रीच्या वेळेमध्ये मराठी आहे, गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करायची आहे, चालू घडामोडी वाचायचे आहेत किंवा मराठी विषय असेल जे सोपे आहेत संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्ही रीड करू शकता रात्रीच्या वेळेमध्ये. ओके, ह्या गोष्टी महत्वपूर्ण आहेत. आता तुम्हाला अभ्यासाचं नियोजन तर सांगितलेलं आहे किती तास करणं गरजेचं आहे, परंतु त्या अगोदर तुम्हाला त्या परीक्षेचा अभ्यासक्रम, डिटेल टॉपिक लिस्ट, नुसतं मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता, जीके आणि तांत्रिक घटक एवढंच माहिती असून चालणार नाही. तर तुम्हाला डिटेल टॉपिक लिस्ट, प्रत्येक विषयाचा कोणते टॉपिक आहेत, कोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात आणि कसे विचारले जातात याकरिता तुम्हाला PYQ चं अनालिसिस करणं गरजेचं आहे. त्यासोबतच संदर्भ यादी, पुस्तकाची यादी, कोणत्या विषयाकरिता कोणतं पुस्तक वाचायचं आहे हे जर ज्या विद्यार्थ्याला कळालं ते तो विद्यार्थी या परीक्षेमध्ये लवकर यश मिळवतो. यासोबतच आतापर्यंत जे पेपर झालेले आहेत त्याचे PYQ प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका आपल्याकडे आहेत का कलेक्ट करून ठेवा, नसतील तर मागा. त्यासोबतच आपण डेली आठवड्यामध्ये एक वेळेस टेस्ट सिरीज फुल लेंथ असेल किंवा टॉपिक वाईज असेल, सब्जेक्ट वाईज असेल, एक टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. असं जर तुम्ही नित्यक्रम जर ठेवला म्हणजे 1, 2, 3 आणि 4 ह्या चार गोष्टी महत्वाच्या, ह्या चार गोष्टी तुमच्या परीक्षेमध्ये यश मिळवून देण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहेत. का नुसतंच एक पुस्तक आणलंय त्याच्यातच अभ्यास करताय नाही.
तुम्ही PYQचा अनालिसिस करा, मराठीमध्ये कसे विचारलेत, इंग्लिशचा पेपर पॅटर्न कसा आहे, टेक्निकलमध्ये किती डीपमध्ये क्वेश्चन विचारला जातो, हे तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. त्यासोबत एकदा अभ्यासक्रम म्हणजे मागचा जो पेपर झालेला आहे तुमचा, त्या अभ्यासक्रमानुसार जर आपण बघितलं तर या साधारणतः मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि तांत्रिक घटकांचा समावेश होतो. मग यामध्ये परत सामान्य ज्ञानमध्ये जिओग्राफी असेल, पॉलिटी आहे, हिस्ट्री आहे, त्यानंतर करंट अफेअर्स आहे, ओके, CA current affairs, त्यानंतर सायन्स आहे, बेसिक सायन्स, हे सगळे विषय तुम्हाला करावे लागणार आहेत. पंचायत राज सगळे सगळे विषय सामान्य ज्ञानामध्ये 5 ते 6 विषयांचा समावेश होतो, कारण आपल्याला सामान्य ज्ञान हा विषय सुद्धा परफेक्ट करायचा आणि राहिला तुमचा तांत्रिक घटक, तांत्रिक घटकावर तर ही स्पेशल बॅच आपण सुरू करत आहोत. आणि याच्यामध्ये टार्गेटच ठेवायचं आहे, लिहून ठेवायचं आहे आपल्या नोटबुकमध्ये, भिंतीवरती लावून ठेवा, 200 पैकी मला 160 मार्क मिळवायचे आहेत आणि मी या ठिकाणी 166 जागे 266 जागेमध्ये एक जागा माझी आहे, कोरून ठेवा तुमच्यामध्ये, तुमच्या हृदयामध्ये कोरून ठेवा. हा येणारा भरती येणारा शेवटचा चान्स आहे, मला संधी आहे, या संधीचं मला सोनं कसं करता येईल त्या दृष्टीने मी कसा प्रयत्न करणार आहे, त्याकरिता झोकून द्या आणि फक्त दिवसातले 6 तास तरी अभ्यासाला काढा, कारण त्याला वेळ आहे, हा शांततेचा काळ आहे. या शांततेच्या काळामध्ये तुम्ही जर जास्त घाम गाळला तर येणारा दिवस तुमचाच असणार आहे. म्हणजे परीक्षेच्या कालावधीमध्ये तुम्हाला कमी प्रयत्न करावे लागणार आहेत, फक्त त्या ठिकाणी demo paper, test series solve करणं गरजेचं असणार आहे, वेगवेगळे लेक्चर पाहायचे आहेत, मॅरेथॉन, तो वेळ तुम्हाला ठेवता येणार आहे. नाहीतर नुसतं जाहिरात आली की नुसतं आपण अभ्यास करतो, त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी टाळायच्या आहेत. ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधून दिलेली आहे. जे विद्यार्थ्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघितलेला आहे त्या विद्यार्थ्यांना नेमकं कळालं असेल की कसं अभ्यासाचं नियोजन करायचं आहे. आणि याकरिता आपल्याकडे महत्त्वपूर्ण स्पेशल बॅच तांत्रिक विषयासहित पशुधन पर्यवेक्षकची 8329 588 625 या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचं आहे. आतापासूनच बेसिक बॅच सुरू झालेली आहे, 1 जानेवारीपासून, काय जास्त दिवस झालेले नाही. तुम्हाला बॅच जॉईन केल्यानंतर अजून याच्यापेक्षा डिटेल इन्फॉर्मेशन, पर्सनल गायडन्स सुद्धा या ठिकाणी केलं जाणार आहे. तर या ठिकाणी मी थांबतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.